खरं तर संपूर्ण भारतामध्ये गुटखा बंदी झाली पाहिजे, कारण की गुट गुटख्याने मात्र अनेक लोकांना विविध आजार जडत असतात. ओडिशा सरकारने आता गुटखा बंदीबाबत ठोक निर्णय घेतला आहे. मात्र महाराष्ट्र राज्य केव्हा याबाबत ठोक निर्णय घेईल असा दावा देखील आता केला जात आहे. कारण की ओडिशा सरकारने सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने एक मोठा निर्णय घेतला असून राज्यात आता बीडी, सिगरेट, गुटखा, तंबाखू, खर खरदा यासारख्या अंमली पदार्थावर संपूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. केवळ विक्रीच नाही तर या पदार्थाच्या उत्पादनावर देखील, पॅकेजिंगवर आणि वितरणावरही बंदी घालण्यात आली आहे. राज्याच्या आरोग्य विभागाने या संदर्भात अधिकृत अधिसूचना देखील जारी केली आहे. या निर्णयानुसार गुटखा गुटखा पान मसाला, जर्दा आणि तंबाखूजन्य पदार्थावर बंदी घातली असून सुगंधी चघळण्याचे पदार्थ आणि सुटी तंबाखू आणि खाद्यपदार्थामध्ये तंबाखू किंवा निकोडे निकोटीनचे अंश आहे अशा सर्व उत्पादनावर बंदी लागू असेल. महत्त्वाचं म्हणजे आता वेगवेगळ्या पाकिटात विकले जाणारे मात्र एकत्र करून सेवन केले जाणारे पदार्थातही या राज्यात आता बेकायदेशीर ठरणार आहेत.